Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे B.Ed करणारे संपूर्ण विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांकरिता एक अशी वार्ता आहे विद्यार्थी मित्रांनो की आपलं जे रजिस्ट्रेशन झालेलं होतं आणि रजिस्ट्रेशन नंतर पुढची प्रोसेस काय आहे, तर पुढची प्रोसेस आपल्या सर्वांना माहिती आहे की 9 तारखेला लिस्ट लागलेली आहे, अल्फाबेटिकल लिस्ट लागलेली आहे. त्यावरती पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि आपल्याला सांगितलं आहे की तुमच्या ज्या काही चुका असतील त्या दुरुस्त आपल्याला करायच्या आहेत, तुम्हाला चेक करायचं आहे. काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना चेक पण त्या ठिकाणी करता येत नाही. आपण PDF सुद्धा 2-3 ग्रुपला टाकलेली आहे आणि त्या माध्यमातून चेक करून आपण जर काही त्रुटी आढळत असेल तर त्या एडिट करून तुम्हाला बरोबर करायच्या आहे. तुमचं जर इतर जे काही मार्क्स तुम्ही टाकलेले आहे, मग BA चे मार्क्स असेल किंवा तुमचे BSc चे मार्क्स असेल, काही विद्यार्थ्यांचा CGPA नाही आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे त्यात मिसमॅच म्हणून ते दाखवत आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचा कन्फर्म दाखवत आहे त्यांचा काही इश्यू नाही आहे, परंतु ज्यांचा कन्फर्म दाखवत नाही आहे त्या विद्यार्थ्यांना मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी ते दुरुस्त करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला ते मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की जर त्या ठिकाणी त्रुटी जर आपल्याला आढळल्या तर आपण त्यातून बाहेर होऊ, परंतु पार्शली कन्फर्म आणि कन्फर्म असं आपलं जे दोन्ही याचं येत होतं आणि त्यातूनच ज्या विद्यार्थ्यांच्या त्रुटी आढळल्या त्यांनी आता दुरुस्त करण्याची जी वेळ आहे ती 9 तारखेपासून तर 11 तारखेपर्यंत, म्हणजे आज शेवटची तारीख आहे आणि यामध्ये ज्यांच्या चुका आढळल्या असतील त्यांनी आवर्जून आजच्या आजच त्या दुरुस्त करा, जेणेकरून तुम्हाला पुढे प्रॉब्लेम येणार नाही. आणि यानंतर जी प्रोसिजर आहे ते तुम्हाला माहिती आहे की जे टाइम टेबल आपण टाकलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा टाइम टेबल माहिती आहे. ज्या गोष्टी तुम्हाला माहिती नाही आहे ते आपण अपडेट कायमस्वरूपी देतो आहे आणि आपण सुज्ञ सुजाण आणि आपण शिक्षक बनणार आहात तर आपण स्वतः CET सेलला जाऊन आपण या सर्व गोष्टी नोटिफिकेशन चेक करू शकतो. परंतु आपण स्वतःला एवढे बिझी समजत असतो विद्यार्थी मित्रांनो की आपण तेही आपल्याला चेक करता येत नाही आणि तेही आपण साईडवरती जाऊन पाहत नाही. काही असे विद्यार्थी आहेत की ते व्हिडिओची वाट बघत असतात आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ पर्याय उपलब्ध आहे. आपण काय करायचं आहे की उद्या म्हणजे आज जे ज्या गोष्टी क्लिअर केल्यानंतर उद्यापासून तर 13 तारखेपर्यंत म्हणजे 14 तारखेपर्यंत 14ला लिस्ट लागणार आहे आणि टायमिंग सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. 5 वाजता तुमची लिस्ट लागणार आहे, मेरिट लिस्ट, आणि मेरिट लिस्टमध्ये आपल्या सर्वांची नावं आली पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, हे महत्वाचं आहे. त्यासाठी आज काही ज्या जो त्रुटी आहेत त्या आजच्या आजच तुम्हाला दुरुस्त करायच्या आहे. त्यानंतरची प्रोसिजर म्हणजेच मेरिट लिस्ट असणार आहे आणि मेरिट लिस्ट 14 तारखेला लागणार आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपलं मग ऑप्शन फॉर्म सुरू होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ही कॅपराऊंडची प्रोसेस इथून पुढे सुरू होणार आहे 14 तारखेनंतर, हे लक्षात घ्यायचं आहे. यासाठीच हे आजचं अपडेट होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा. आणि महत्वाचा विषय की Snehnils Art Of Teachingचा जो ग्रुप आहे टेलिग्राम आणि व्हॉट्सअपचा, त्याला जॉईन व्हा आणि सबस्क्राईब यासाठी करा की व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि बाकी या यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या प्रवेशाची संपूर्ण जबाबदारी, तुमच्या फीज कमी जास्त, प्रायव्हेट कॉलेजची फीज, नंतर इरेग्युलर कॉलेजेस ऑप्शन फॉर्ममध्ये आपल्याला टाकायचे आहेत. नंतर आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल त्याबद्दलचं त्या ठिकाणी माहिती, म्हणजे इरेग्युलर कॉलेज केलं तर तुम्हाला त्याचा फायदा मिळेल. आणि ॲडमिशन मिळाल्यानंतर तुमची वसतिगृहाची व्यवस्था हे पुण्यात असेल, मुंबईत असेल की महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये असेल, मग ते ट्राईब हॉस्टेल असेल की मग ते इतर मागास बहुजन कल्याण विभागाचं असेल किंवा मग आपलं समाज कल्याणचं असेल, या माध्यमातून आपल्याला सोयी सुविधा कशा उपलब्ध होतील यासाठी सुद्धा मार्गदर्शन आपल्या या चॅनलला मिळत राहील. त्यासाठी सबस्क्राईब करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. धन्यवाद.